वृक्षारोपण काळाची गरज, समाधान म्हात्रे यांचे प्रतिपादन. वृक्षारोपण काळाची गरज आहे. यावर्षी पारा चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त गेला होता. पृथ्वी मातेला वृक्षाच्या माध्यमातून थंडावा मिळतो. वृक्षापासून आपल्याला ऑक्सिजन मिळते, त्यामुळेच आपण श्वास घेऊ शकतो. सर्वांनी एकत्र येऊन वृक्षारोपणाबरोबरच वृक्ष संवर्धन करणे आवश्यक आहे, असे आवाहन पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष समाधान म्हात्रे यांनी आरपी नगर येथील वन खात्याच्या जागेत वृक्षारोपण कार्यक्रमात केले. रायगड जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन यांच्या जिल्हास्तरीय वृक्षारोपण अभियानाअंतर्गत पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशन यांच्या विद्यमाने पेण येथील आरपी नगर येथील वन खात्याच्या डोंगरावरील जागेत वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जवळपास शंभर वृक्ष लावण्यात आले. यावेळी वृक्षमित्र उदय मानकवळे, वन विभाग अधिकारी कुलदीप पाटकर, माजी नगरसेवक निवृत्ती पाटील, माजी नगरसेविका वसुधा पाटील, रायगड प्रेस क्लब माजी अध्यक्ष विजय मोकल, व्हिडिओग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष समीर भायदे, पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.